श्री नवनाथ कथासार अध्याय 32 त्रिविक्रमाची कथा. हा अध्याय नेहमी वाचला तर सर्व गंडांतरे दूर होतील. अध्यायाला सुरुवात होत आहे. इकडे चौरंगीनाथाला तपश्चर्येला बसून मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ गिरनार पर्वतावर गेले. तिथे त्यांनी दत्तात्रयांचे दर्शन घेतले. मच्छिंद्राला पाहताच दत्तात्रेयाला खूप आनंद झाला. मच्छिंद्रनाथाला हृदयाशी कवटाळून दत्त म्हणाले, तुला केव्हा भेटेल असे झाले होते. मुलाच्या भेटीने आईला जसे आनंदाची भरते येते तसेच मच्छिंद्रनाथाच्या भेटीने दत्तात्रयास झाले. मग दोघांच्या योग, तीर्थयात्रा इत्यादी संबंधी प्रेमपूर्वक गप्पा गोष्टी झाल्या. 6 महिने एकत्रित राहिल्यानंतर ते तीर्थयात्रेस जाण्याविषयी आज्ञा मागू लागले. मच्छिंद्रनाथ म्हणाला, जगातले अज्ञान नाहीसे करण्यासाठी आम्ही अवतार घेतला आहे, त्यामुळे आम्हाला एके ठिकाणी जास्त दिवस राहता येत नाही. मग दत्तात्रेयाने त्यांना तीर्थयात्रेला जायला परवानगी दिली. प्रेमाने त्यांची बोळवण केल्यावर दत्तात्रेयाला सोडून जायचे म्हणून मच्छिंद्रनाथाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेथून ते काशीला निघाले. फिरत फिरत प्रयागास गेले. तिथे त्रिविक्रम नावाचा धर्मज्ञानी राजा राज्य करीत होता. त्याची संपत्ती, सैन्य पाहून इंद्रही लाजत होता. तो मोठा ज्ञानी होता, पण पुत्र नसल्यामुळे त्याला कशातच रस वाटत नव्हता. त्याला साधुसंतांबद्दल फार श्रद्धा होती. त्याच्या राज्यात कोणी गरीब दिसत नसे. प्रजा मोठ्या आनंदात दिवस घालवीत होती. त्याची राणीही मोठी पतिव्रता असून त्यांच्या मनाप्रमाणे वागत असे, पण संतती नसल्याने तीही खिन्न असे. राजाच्या म्हातारपणामुळे आता पुत्र प्राप्तीची आशा नव्हती, म्हणून तिला फार दुःख होई. एके दिवशी राजा मरण पावला तेव्हा राज्यात मोठा आकंत झाला. सगळी प्रजा शोकमग्न झाली. राणी रेवती तर दुःखसागरात बुडून गेली. त्रिविक्रम राजाचे गुण आठवून पुन्हा असा राजा होणार नाही असे म्हणून लोक विलाप करू लागले. सर्व गावभर दुःख रडारड सुरू झाली. या संधीत मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ त्या शहरात आले. मच्छिंद्रनाथाला गावकऱ्यांचे दुःख पाहून कळवळा आला. त्यांच्या मनात आले की धन्य हा राजा की ज्याच्यासाठी सर्व लोक हळहळत आहे, अशा या राजाला पुन्हा जिवंत करावे अशी कल्पना मनात येताच त्याने राजाचे आयुष्य शोधून पाहिले. तेव्हा राजा ब्रह्मस्वरूपी विलीन झाला आहे असे दिसले. त्यामुळे मच्छिंद्रनाथाचा काहीच उपाय चालेना, कारण बीज नाही तर वृक्ष निर्माण कसा होणार असा विचार करून मच्छिंद्रनाथ गावातून परत जाऊ लागला. परंतु गोरक्षनाथाला मच्छिंद्रनाथापेक्षा जास्त वाईट वाटत होते. लोकांना दुःखात ठेवून त्याला परत जावं वेना. तरी पण तो तसाच गुरुबरोबर चालत होता. गावाबाहेर अरण्यात एक शिवालय होते. त्यात ते दोघे जाऊन बसले. त्या देवळाच्या जवळच राजाच्या प्रेताला संस्कार करण्यासाठी नेऊन ठेवले होते. प्रेताबरोबर पुष्कळ मंडळी आली होती. त्यांचे ते दुःख गोरक्षनाथाला पाहावेना. राजाला जिवंत करावे असे त्याने मच्छिंद्राला विनंती केली. पण मच्छिंद्रनाथाने त्याला गप्प बसवायला सांगितले. परंतु गोरक्षाला स्वस्थ बसवेना. तो म्हणाला, जर तुम्ही त्याला उठवणार नसाल तर मी त्याला उठून सर्वांच्या दुःखांचा परिहार करतो.
ते बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्याला सांगितले, राजाला उठवण्याचे सामर्थ्य तुझ्यात नाही. मच्छिंद्रनाथाचे हे बोलणे त्याला जणू आव्हानच वाटले. तो आणखीनच हट्टाला पेटला. तो म्हणाला, मी राजाला उठवून सर्व लोकांना सुखी करीन आणि जर हे माझ्या हातून घडले नाही तर अग्निकाष्ठ भक्षण करून स्वतःचा नाश करून घेईन आणि जर याप्रमाणे मी वागलो नाही तर कोटी वर्षपर्यंत रौरव नरक भोगीन. त्याची ती भयंकर प्रतिज्ञा ऐकून मच्छिंद्रनाथ त्याला म्हणाला, वत्सा, तू अविचारपणे हा पण केला, कारण राजा ब्रह्मस्वरूपी विलीन झाला आहे. मच्छिंद्रनाथाचे म्हणणे ऐकून गोरक्षनाथाने अंतर्दृष्टीने त्याची खात्री करून घेतली. तेव्हा तो फारच निराश झाला. आपली प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी गोरक्षनाथाने लाकडे गोळा केली. तेव्हा मच्छिंद्रनाथाच्या मनात आले की आता हा अग्नीत उडी टाकल्याशिवाय राहणार नाही, कारण पूर्वी एकदा त्याने एका ब्राह्मणाच्या पत्नीला वड्यासाठी आपला डोळा काढून दिला होता. त्याने लगेच गोरक्षनाथाला जवळ बोलावले व म्हणाला, लोकांच्या कल्याणासाठी तू आपल्या जीवावर उदार झाला आहेस, तेव्हा आता मी तुला एक मार्ग सांगतो, त्याप्रमाणे वाग. तुझ्या मनासारखे होईल, राजा जिवंत होईल व लोकांचे दुःख निवारण होईल. आता मी स्वतः राजाच्या देहात प्रवेश करतो, परंतु तू माझे शरीर 12 वर्ष जपून ठेव. 12 वर्षानंतर मी पुन्हा माझ्या देहात प्रवेश करीन आणि आपल्याकडून होईल तेवढे आपण या जगाचे कल्याण करू. मच्छिंद्रनाथाची ही युक्ती गोरक्षनाथाला पटली. या गोष्टीस तो तत्काल तयार झाला. मग ठरल्याप्रमाणे लगेच मच्छिंद्रनाथाने आपले शरीर सोडून राजाच्या मृत शरीरात प्रवेश केला आणि राजा लगेच स्मशानात उठून बसला. ते पाहून लोकांना खूपच आनंद झाला. मग सर्वांनी राजाचा एक सुवर्णाचा पुतळा करून जाळला. स्मशानातील क्रिया उरकून सर्वजण आनंदाने घरोघर परतले. इकडे शंकराच्या देवळात गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे रक्षण कसे करावे या विचारात पडला. तेवढ्यात तिथे एक गुरवीण आली. तिला गोरक्षाने सर्व खरा वृत्तांत सांगितला. तो म्हणाला, 12 वर्षपर्यंत माझ्या गुरुचे प्रेत मला जपून ठेवले पाहिजे. त्यासाठी मला एखादी गुप्त जागा दाखव आणि ही गोष्ट तू कुणाच्या जवळही बोलू नको. जर यातले काही उघडकीस आले तर मोठा अनर्थ घडेल. त्या गुरुविणीने गोरक्षनाथाचे म्हणणे मान्य केले. त्या देवळात एक मोठे भुयार होते. तेथे ते प्रेत लपवून ठेवण्यास तिने सांगितले. त्याप्रमाणे ते प्रेत गुहेत ठेवले. ती जागा आणखी कोणालाच माहीत नव्हती. ती गुरवीण गोरक्षनाथाला म्हणाली, 12 वर्ष हा देह जपून ठेवायचा असे तुम्ही म्हणता, परंतु इतके दिवस हा देह कसा टिकू शकेल? यावर गोरक्ष म्हणाला, माझा गुरु मच्छिंद्रनाथ चिरंजीव आहे, त्याचे शरीर नाशरहित आहे. परंतु ही गोष्ट फक्त आपल्या दोघांतच ठेवायची, दुसऱ्या कोणाच्याही कानी जाऊ द्यायची नाही. त्रिविक्रम राजा जिवंत होऊन राजवाड्यात गेल्यावर मनात कोणतीही शंका न आणता पूर्वीसारखा सर्व कारभार पाहू लागला. राणीबरोबर तो पूर्वीप्रमाणे बोलू लागला. राजाच्या शरीरात प्रवेश केल्यावर मच्छिंद्रनाथ माहितगाराप्रमाणे सर्व व्यवस्था चालवू लागला.
त्रिविक्रम राजाच्या स्वरूपात मच्छिंद्रनाथ त्याच शिवाच्या देवळात गेला. गोरक्षनाथाला तेथे पाहून त्याची आस्थेने चौकशी केली. गोरक्षाने त्याला आपली सर्व माहिती सांगितली. तसेच मच्छिंद्रनाथाचे शरीर जेथे ठेवले होते ती जागाही नेऊन दाखवली. मग राजा क्षणभर तेथे बसून आपल्या राजवाड्यात गेला. याप्रमाणे राजा नेहमी शिवालयात जात असे व आपले शरीर ठेवलेली जागा पाहत असे. तो थोडा वेळ शिवाजवळ बसे व मोठ्या आनंदाने गप्पागोष्टी करी. याप्रमाणे 3 महिने लोटले. एके दिवशी गोरक्षनाथाने राजाला सांगितले, आता मी तीर्थाटनाला जातो. आपण योग साधना करून राहावे. त्याचबरोबर मी नसताना आपल्या या शरीराचे रक्षण करावे. गोरक्षनाथाचे म्हणणे मच्छिंद्रनाथाने मान्य केले व गोरक्षनाथाला तीर्थयात्रेला जाण्याची आज्ञा दिली. गुरुची आज्ञा शिरसावध मानून तो तीर्थयात्रेस निघून गेला. पुढे 6 महिने उलटल्यावर राणी रेवती गरोदर राहिली. 9 मास पूर्ण होताच ती प्रसूत होऊन मदनासारखा पुत्र झाला. 12व्या दिवशी मुलाचे बारसे केले. त्याला पाळण्यात घालून धर्मनाथ असे त्याचे नाव ठेवले. तो 5 वर्षाचा झाल्यावर एके दिवशी राजा व राणी शंकराच्या देवळात पूजेसाठी गेले. तेथे राणीने मनोभावे पूजा केल्यावर प्रार्थना केली, हे शंकरा, हे उमापते, राजा त्रिविक्रम याच्या आधी मला मरण दे, मला अयौपणी मरण दे. सुवासीन असताना मरणे हे उत्तम. राणीने केलेली ही प्रार्थना ऐकताच गुरविणीला हसू आले. तिला हसलेली पाहून राणीने तिला हसण्याचे कारण विचारले. तेव्हा ती म्हणाली, आपण सहज हसलो. पण त्यामुळे राणीचे समाधान झाले नाही. राणी तिला म्हणाली, तू संशय सोडून सर्व सांग. त्यावर गुरविणीने सांगितले की, जर बोलले तर कदाचित त्यामुळे अनर्थ होईल, म्हणून मला भीती वाटते. आम्ही दुर्बळ व तुम्ही सत्ताधीश. मी जे सांगेन ती हकीकत ऐकून तुम्हाला राग आल्यास माझ्याच जीवावर बेतायचे. तिचे ते गूढ बोलणे ऐकून राणी म्हणाली, माझ्यापासून व राजापासून तुला कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही. पाहिजे तर मी तुला तसे वचन देते. तू निशंक मनाने मला सर्व सांग. राणीने एवढे विश्वासात घेतल्यावर त्या गुरविणीने एकांतस्थानी जाऊन आरंभापासून शेवटपर्यंत संपूर्ण हकीकत राणीला सांगितली आणि शेवटी ती म्हणाली, त्रिविक्रम राजा मरण पावला आहे. त्याच्या देहात मच्छिंद्रनाथाने प्रवेश केला आहे. मच्छिंद्राचा देह गुहेत ठेवला आहे आणि तुम्ही विधवा असता स्वतःला सुवासीन म्हणवता, म्हणून मला हसू आवरले नाही. मच्छिंद्राचा देह गुहेत ठेवला आहे तो गुरविणीने राणीला दाखवला. त्यामुळे राणी उदास झाली आणि राजवाड्यात निघून गेली. तिथे नाना प्रकारचे विचार तिच्या मनात येऊ लागले. दुर्दैवाने पतिव्रता धर्मास आता मी अंतरलेच. नशिबात होते तसे घडून आले. परंतु 12 वर्षांनी पुन्हा येणारे संकट टाळण्यासाठी काहीतरी केले पाहिजे. कारण मच्छिंद्राला परकाया प्रवेश ही विद्या पूर्णपणे माहीत आहे. तो भुयारात ठेवलेल्या आपल्या शरीरात प्रवेश करणार, पण त्यावेळी आपला मुलगा लहान असणार व मीही निराश्रित होऊन उघड्यावर एकटी पडणार. तेव्हा आता मच्छिंद्राचा देह नाहीसा करून टाकावा हाच चांगला मार्ग आहे. देहच नसेल तर मच्छिंद्रनाथ जाणार कोठे? बीज नाहीसे केले म्हणजे वृक्ष उत्पन्न होणार नाही.
हा विचार करून राणी कोणालाही न सांगता एका दासीला बरोबर घेऊन मध्यरात्री भुयारात गेली. दोन नोकरही बरोबर घेतले होते. त्यांच्याकडून भुयाराचा दरवाजा उघडून शस्त्राने मच्छिंद्रनाथाच्या देहाचे रती एवढे तुकडे करून बाहेर टाकून दिले व गुहेचे दार पूर्वीप्रमाणे व्यवस्थित बंद केले व ती राजवाड्यात मोठ्या समाधानाने परत गेली. ही गडबड ऐकून पार्वती जागी झाली. ती शंकराला म्हणाली, रेवती राणीने मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे तुकडे केले. ते ऐकून शंकर खडबडून उठला. त्याला आपला प्राणच गेला असे वाटले. मग त्याने यक्षिणीला बोलावून मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे एकत्रित करून कैलासात पाठवून देण्याबद्दल पार्वतीला सांगितले. पार्वतीने बोलवताच अनेक चामुंडा तेथे येऊन हजर झाल्या. पार्वतीने त्यांना मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे तुकडे वेचून जपून ठेवण्याची व वीरभद्राच्या स्वाधीन करण्याची आज्ञा केली. पार्वतीच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी सर्व तुकडे वेचून कैलासात नेले आणि तिथे वीरभद्राच्या स्वाधीन करून त्याला सर्व सविस्तर वृत्तांत सांगितला. शेवटी त्या वीरभद्राला म्हणाल्या, आमचा व तुमचा शत्रू मच्छिंद्रनाथ एकाएकी मरण पावला आहे. त्याने आम्हाला नग्न करून आमची फटफजिती केली होती. तसेच अष्टभैरवांच्याही विटंबना केली होती. तुमचीही तीच दशा केली होती. मारुतीच्या बाबतीतही तेच घडले होते. सर्व देवांना भारी पडणारा असा हा प्रबळ शत्रू अनायासे मरून आपल्या तावडीत सापडला आहे. तेव्हा त्याचे शरीर नीट जपून ठेवावे. त्याचा शिष्य गोरक्षनाथ हाही मोठा प्रतापी आहे. तो हे शरीर जिंकून नेण्यासाठी निश्चितच येईल. तेव्हा फार सावध राहावे. ते म्हणणे वीरभद्राला पटले व त्याने 84 कोटी 72 लक्ष शिवगण रक्षणासाठी बसवले. कोटी यक्षिणी, चामुंडा, डाकिनी व शंखिनी यांचा कडक पहारा ठेवला. त्रिविक्रम राजा नित्य शंकराच्या देवळात गेल्यावर भुयाराकडे जाऊन पाहे, पण गुहेचे दार जसेच्या तसे दिसत असे. त्यामुळे राणीने केलेला हा प्रकार त्याला समजला नाही. त्याची 12 वर्षाची मुदत भरली. गोरक्षनाथ तीर्थयात्रेला गेला होता. तोही मुदत संपल्यावर सावध झाला. श्री नवनाथ कथासार अध्याय 32 समाप्त होत आहे.